पाहूया आजच्या ठळक घडामोडी कालच धनंजय मालिक यांनी सुद्धा त्यांची भाषा ऐकली असेल आपण तो म्हणाला एक ज्या माता भगिनीचे फोटो काढून घ्या ज्या रॅली मध्ये असतील मला इथं उपस्थित असणाऱ्या सर्व जनतेला सांगायचं आहे आज जरी एक पंधराशे रुपयाची तुम्हाला लडकी बाई सांगत असतील तर आपण पाठीमागच्या एक दोन वर्षातलं लगेच विसरतो दादा माझी माता बहीण गाव कोंबडीची अंडी विकून शेळीचा कर्ज विकून आपल्या शिल्लक पैसे ठेवत होते आणि मग ते पन्नास शंभर रुपये साठलेली नोट माझी माऊली काय करायची कि ज्यादा पैसे होते मग घरात त्या डाळीच्या डब्यामध्ये साखरेच्या डब्यामध्ये ठेवायचं असेल तर ते सुट्टे पैसे देऊन दोन हजाराची नोट ठेवून त्या

महामंडळाचे अध्यक्ष सन्मान्य ठिकाणी उपस्थित असणारे ज्याने आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते शेळगे साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सर्वच सन्मान्य व्यासपीठ आणि या व्यासपीठावर उपस्थित उपस्थित असणारे सर्व आमचे या भागातून आलेले हे या भागातून आलेले सर्वच आमचे मतदार बंधू भगिनी खरगत खर तर आज सहा वाजता प्रचार संपणार आहे आणि बघा हा प्रचार संपत असताना आज आपल्या शेजारच्या राज्याचे सन्माननीय मंत्री एम पाटील साहेब येतात काय येतात की या पूर्व भागातील असलेले आमचे कन्नड भाषिक या लोकांना संबोधन करण्यासाठी येत ज्या पद्धतीनं कर्नाटक राज्यातील काँग्रेसची सत्ता आणण्यासाठी आज त्या राज्याचे प्रमुख प्रचारक म्हणून जर कोणी केला असेल तर हेच आमचे एम बी पाटील साहेब आहे जी रणनीती आज त्या माध्यमातून केली के, के करा याच्या आधी कर्नाटकात सुद्धा ज्याने ज्या बीजेपी न लोटस कमल म्हणून आपण राज्यात त्यांनी राबवून राज्याची सत्ता उलटवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं होत आज त्याच बीजेपीच ऑपरेशन कमल ऑपरेशन लोटस సత్తా అని సమ జ్యారెటి గ్యారెంట కొట్టరమ్య కాంగ్రెస్ సర్కార్ అదే ఎలా కింద హెచ్ సేవ అదే రీతి ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಗಾಡಿ ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಐದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಕೊಟ್ಟಾರ ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಐದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಗಾಡಿ ಅದ್ರಾಗ ನಮ್ಮ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಪ್ರತಿ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳ ಮೂರು ಸಾರಿ ನಮ್ಮ ಎಸ್ ಟಿ ಎಲ್ಲ ಇಡೀ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ತಿರುಗಾ शंभर टक्के माफ अधेरी ज्या शेतकऱ्यांच्या या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आज पंचवीस लाखापर्यंत इन्शुरन्स सुद्धा आपल्याला सगळ्यांना मिळणार आणि <स्थ> मग अशा पद्धतीची गॅरंटी जसं कर्नाटक मध्ये ना, दिलं त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता, सत्ता या निमित्तानं येणार आणि मग सत्ता येत असताना या तालुक्यातला आमदार सुद्धा त्या विचाराचा पाहिजे का नको बरोबर ना मग मला सांगा इल्ली त्यांना नाव विरोधक येत्र बरे येत फंड बंदाला ना मग ನಮ್ಮಲ್ಲಿ ಜರತ್ ತಾಲೂಕ ಬರಗಾಲ ಪ್ರದೇಶ ಐಡೆಂಟಿಫಿಕೇಶನ್ ಇತ್ತು ಈಗ ಪನ್ನೆ ಎಲ್ಲ ನೀರಾವರಿ ಆಗ್ಯಾರ ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಭೀ ನಮ್ಮ ತುಪ್ಚಿ ಬಬಲೇಶ್ವರದಿಂದ ಭೀ ನೀರು ಬಂದದ ಈ ಕಡೆ ಹೇಳ್ತೀನಿ ಈ ಕಾಡಿ ಮೈಸಾಲ್ ನೀರ್ ಬಂದದ ಇಡೀ ಎಲ್ಲ ತೂರು ಭಾಗದ ನೀರು

आणि हो म्हणूनच काम या कामाच्या जोरावरच मी आज दुसऱ्यांदा तुम्हाला आलोय जे वर्षाच्या कालावधीमध्ये वर्ष गेले आणि प्रत्यक्षात काम करायला तीन वर्ष मिळाली पण या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये या जत तालुक्याचा चेहरा मोरा बदलण्यासाठी सुद्धा काम केलेलं आणि ज्या पद्धतीनं या प्रत्येक गावाला निधी देण्याचं सुद्धा काम झालेलं आहे या प्रत्येक गावातील ज्या काही अडचणी असतील आमच्या शेतकरी बांधवांच्या च्या बाबतीत असतील रस्त्यांच्या बाबतीत असतील कृषीच्या बाबतीत असतील अशा पद्धतीचं काम सुद्धा या निमित्तानं झालंय गौरव भरे महाराष्ट्र विधानसभा पश्चिम महाराष्ट्र एला कित्ता जास्त प्रश्न मांड या अंधार विक्रम सावंत म्हणूनच म्हणतोय कि ज्या पद्धतीनं या तालुक्यातल्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं एका किंता मत होतो एम एल एर राज्य एम एल एसना खरे निम अंधार हिंगणा ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಅರ್ಕೆರೆ ಜಲ್ಗಿರಿ ಯತ್ನಾಲ್ಕ ಒಂದು ಏರಿಯಾ ಅದಕ್ಕೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ನಿಮಗೂ ನಾವು ಕೊಟ್ಟ ಕೊಟ್ಲಗಿ ಆ ಸರ್ ಲಕ್ಷ್ಮಣ ಸೌದಿ ಸಕಾರದ ಒಂದು ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ನೀರು ನೀರಾವರಿ ಯೋಜನೆ ತುಮಕೂರು ಬಳಸಿರ್ಬೇಕು ಸರ್ಕಾರ ನಮ್ದೈತಿ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಕೂಡಿ ಚಾವೈ ನಮ್ ಕಾಯ ನಾವ್ ನೀರ್ ಬಿಟ್ರ ಬರ್ತೈತಿ ಅಂತ ಬಿಡ್ತೀರಾ ನೀರ್ ಬಿಟ್ನಿ ಮುಂಜಾನೆ ಮುಂಗಿತ್ತು ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸೌಕಾರಿ ನಮ್ಗೊಳ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸೌಕಾರಿ ಸೌದಿ ಸಹಕಾರ ನಾವು ಅಂದ್ರೆ ಅದೇ ಅವರು ಕರಿಬೇಕಾಗಿತ್ತು ಮನಗಂಡ್ ರಂಗಿ ಸೌದಿ ಸಹಕಾರ ಮನಗಂಡ್ ರಂಗಿ ಇರ್ತೈತಿ ಅವರು ಕೂಡ ಬಹಳ ಪ್ರಭಾವಿ ಜನಪ್ರಿಯ ಆಗ್ತದೋಸ ಕೆಲಸ ಮಾಡೋರು ನಾವು ಅವರು ಬೇರೆ ಬೇರೆ ಪಾರ್ಟಿ ಆಗಿದ್ದೇವೆ ನಮ್ದು ಅವ್ರದ್ದು ನಡೀತಿತ್ತು ಈಗ ನಾವು ಒಂದಾದೀವಿ ಅದೀವಿ ಅವ್ರ ಒಬ್ರು ಜಾತಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ಒಂದು ವಾರನಾಗಿ ಮುಗಿಸಿ ಬಿಡ್ತಿದ್ವಿ ಅವರು ವಾರನಾಗಿ ಮುಗಿಸಿ ನೀರು ರಾತ್ರಿ ನೀರ್ ಮುಂಜಾನೆ ನೀರು ಬಂತು ಇಲೆಕ್ಷನ್ ಮುಗೀತು ಆಮೇಲೆ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸೌಕರ್ ನನ್ನ ಒಂದು ಸುಳ್ಳೇ ಮಾತಾ ಭಾಷಣ ಮಾಡಿದ್ರಿ ಮರಾಜ್ರು ಚಾವಿನ ಕೈಗಂತಿದ್ರೆ ತಪ್ಪಾಯ್ತು ನೀವು ಗದ್ದಲಕ್ಕೆ ಹಾಕಿರ ಈ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವ್ರ ಯಾರ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನಾಲ್ಕರಾಗ್ ದೊಡ್ಡವರು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವ್ರ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ದ ಹದಿನಾಲ್ಕರಾಗ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗೋಗಿದ್ದ ಎಲ್ಲಾ ಮುಖ ಎಲ್ಲಾ ಪೇಪರ್ದಾಗ ನೀವು ಸಕಾಲ ತರುಣ ಭಾರತ ಪುಡಾರಿ ಮತ್ತೆ ಯಾವ ಲೋಕ ಲೋಕ ಲೋಕಮತ ಎಲ್ಲ ಮುಂದಿನ ಕೈಗೊಂಡ ಒಂದ್ ದೊಡ್ಡ ಪೈಪ್ ಆ ದೊಡ್ಡ ಪೈಪ್ ಕೈ ಎತ್ತದ ನಾ ಗುಜರಾತ್ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಇದ್ದಾಗ ಎರಡು ದೊಡ್ಡ ಪೈಪ್ ಲೈನ್ ನೀರಾವರಿ ಮಾಡಿದೀನಿ ಏಳ್ ಪುಟ್ ಒಂದ್ ದೊಡ್ಡ ಪುಟ ಏಳ್ ಪೂಟ ಇಂಥದ್ದು ಮಾಡಿ ನಾನು ಒಂದು ಮಾರ್ಕ್ ಪ್ರಧಾನ ಮಂತ್ರಿ ಆದ್ರ ಇನ್ನೆಲ್ಲಾ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ মুখ্যমন্ত্রী ফুটবন্ড মহারাষ্ট্র গুজরা চীফ মিনি প্রধান মন্ত্রী আগে না হদমূর ফুট ওপর নরেন মোদি ম্যাল ಹತ್ತೆ ಕರೆಂಜ್ ಮಕ್ಕಳೂರಿಗೆ ಕೊಡುದರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಪಾಯಪಿ ಗೊತ್ತು ಬಂದ್ರಿ ಮಾಡಿ ಸೌಕರ್ಯ ಹನ್ನೊಂದೂವರೆ ಸಾವಿರ ಎಚ್ ಪಿ ಒಂದು ಮೋಟರ್ ಅದ ಹದಿನಾರೂವರೆ ಸಾವಿರ ಎಚ್ ಕೂಡ ಲಕ್ಷದ ಹದಿನಾರು ಸಾವಿರ ಎಚ್ ಪಿ ಮೋಟರ್ ಇನ್ನೂ ಐದು ಎಚ್ ಪಿ ಹತ್ತು ಎಚ್ ಪಿ ಮೋಟರ್

ఈ తిరుగుంది అక్వడమ్మ వార్తీ ఇంచేర గుని ఎర్కేర జిడ్జిందర శణాపూర్ నందర్గి ఎలా కూడా హార్కెరి బ్ర చర్చ విక్రమ్ అది విందా మీరు కొడుతీ ఎలా నమ్మవరేది యాక ಈಗ ಒಂದ್ ಉಡಿ ಇಲ್ಲ ಈ ಮೂರು ಕಡೆ ನೀರ್ತೀವಿ ಮೈಸಾಲ್ ಯೋಜನೆ ಅದ್ರ ಮೈಸಾಲ್ ಯೋಜನೆ ಆಗುತ್ತೀವಿ ಮಾಮೂಲಿ ಗಟ್ಟಿ ನೀವು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರಿಗೆ ನೀರು ನಮ್ಗೆ ಓವರ್ ಫ್ಲೋ ಮಾಡಿ ಬಿಡಾಕ್ ಆಗ ನಮ್ ಸೋಮವಾರ ಸರ್ಕಾರ ಇಲ್ಲಿ ಎತ್ತ ಕರೆಂಟ್ ಬಿಡಾಕ್ ಹದಿನಾರು ಸಾವಿರ ಎಷ್ಟು ಮೋಟರ್ ಅಲ್ಲ ನಾವು ನಿಮಗೆ ಲೆಕ್ಕ ಕೇಳಿ ಬಿಲ್ ಕೇಳಿವಣ್ಣ ನೀವು ಒಂದು ಟಿ ಎಂ ಹೇಳಿ ಯಾರು ಟಿ ಎಂ ಸಿಂಗೊಂದು ಸುಮ್ಮನೆ ಈಗ ನಾವು ಖಾಯಾಮ ಮಾಡೋದು ಒಂದು ಖಾಯಂ ತಾರಿ ಏನ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ